कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या 34 नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात महापालिकेत प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शहराच्या विकासाला दिशा देणारा सकारात्मक संघर्ष करण्याचे आवाहन खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी केलं. या सत्कार सोहळ्याला आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, आमदार सतेज पाटील, ऋतुराज संजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या 34 नगरसेवकांचा सत्कार सोहळा काँग्रेस कमिटी कार्यालयात आयोजित करण्यात आला. आदरणीय खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते झालेल्या या सत्कार सोहळ्याला आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, आमदार सतेज पाटील, ऋतुराज संजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार शाहू छत्रपती महाराज म्हणाले की महापालिकेमध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शहराच्या विकासाला दिशा देणारा सकारात्मक संघर्ष करणं ही आपली जबाबदारी आहे. चुकीच्या धोरणांना ठामपणे विरोध करणं आणि जनतेच्या हिताच्या प्रश्नांसाठी सातत्यानं आवाज उठवणं हेच काँग्रेसचं प्रमुख ध्येय असणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नवनिर्वाचित नगरसेवकांनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी एकजुटीनं काम करावं असं आवाहन करत त्यांनी सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजेश लाटकर, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, आनंद माने, तौफिक मुल्लानी, भारतीताई पवार, बाबासाहेब सरनाईक, भरत रसाळे, विनायक घोरपडे, ऋषिकेश पाटील, भाऊसाहेब आसबे, वैदवती मोहिते यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.